ए शेवंते, झाला का हो स्वयंपाक? वाढ बरं लवकर, मस्त भूक लागली आहे. कावळे ओरडून राहिले पोटात. आणि हा तुझा पोरगा गण्या कोठी गेला सकाळी सकाळी? 2 दिवसापासून त्याला सांगत आहो, माझी दवाई संपली आहे म्हणून तब्येत खराब होऊन राहिली आहे. पुऱ्या सावलीतल्या मेडिकलला हिंडलो, पण माले माझी दवाई भेटलीच नाही. हा जाईल म्हणतो चंद्रपूरले आणि आणेल म्हणतो, पण हाही गायब आहे.
का झाला का? काऊन एवढा बोंबलत आहेस? नुसता पटर पटर करून राहिलास. गण्या गेला सकाळपासून धानाच्या पोत्यावर तरटी झाकाले.
एवढी तपन निघली आहे, पाऊस पाणी कसा येईल? हा बया बिया झालाय का गण्या?
हे घे, जेवून घे लवकर. अन दवाई घे, नुसता खोकलत राहतेस दिवसभर.
कोणची दवाई घेऊ हो? तिथे संपली तरी. त्या दिवशीपासून तेच तर गण्याला सांगत होतो. पण तो ऐकते का माझी? बाप मरो का वाचो.
आणते ना, त्याले संसार आहे का नाही? दोन पोरं आहेत त्याले.
कोणी आहेत का घरी?
पाय बरं हो, बाहेर कोण आहे तर?
कोण रे बापू तू?
आजी, मी डिलिव्हरी बॉय. हा गणेश कांबळेचाच घर हो का?
हो, हा गणेश कांबळेचाच घर आहे.
हा घ्या गणेश कांबळेचा पार्सल.
का हो, कायचा पार्सल हो म्हणते? आण बरं इकडं.
का हो, होक्यावानी दिसत आहे?
आबा, हे तर माझीच दवाई हो. हा कधी गेला होता आणाले? पुऱ्या सावलीत नाही भेटली मले काल, मग आज कशी आली?
अहो काका, कालच तुमच्या मुलानं दवाईचा ऑनलाईन ऑर्डर केला होता. ॲमेझॉनवरतीच सर्व काही मिळते आणि लवकर येते. तुम्हाला अजून काही, ऑनलाईन शॉपिंग म्हणतात याला. तुम्हाला अजून काही ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल सांगा, मी आणून देतो तुम्हाला. चला, मला भरपूर डिलिव्हरी करायची आहेत.
हाय, आता बढिया लागत आहे. दोन दिवस दवाई नव्हती तर कसा का मेल्यासारखा लागत होता. आता बरा लागत आहे.
ए पंढरी, आहेस का रे घरी?
अरे ये श्याम्या.
झाला का जेवण बिवण?
हो, आता जेवलो ना. दवाई खालो अन आराम करीन म्हणत होतो तर तू आलास.
या भाऊ, इकडे बसा खुर्चीवर. चहा घ्याल का थोडासा?
हो, घेते ना तो चहा. जा बनव लवकर चहा. बोल श्यामा, इकडे कुठे गेलता सकाळी सकाळी? इकडे कसा का?
अरे, धंदावर गेलो होतो ई पीक करासाठी. तो नाही केला तर पैसे नाही भेटत म्हणते.
हो ना का, आपल्या वेळी तसा काहीच नव्हता ना. बरं श्याम्या, तुझा नातू नोकरीवर लागला म्हणत होतास ना?
अरे हो पंढरी, त्याले चांगली नोकरी लागली आणि चांगले पैसे कमवते. महिन्याचे लाख रुपये कमवते तो. मोठा मोबाईल ठेवते टेबलावर अन काव का आपलंच काम करत राहते. काव का work from home म्हणत राहते त्याले. का म्हणते तुझी तब्येत?
हो, दवाई खालो, आता बेस लागत आहे. दोन दिवस दवाई नव्हती तर खोकला जास्तच जोर मारत होता. अव शेवंते, चाय आण लवकर.
घे भाऊ चहा. आबा शामराव भाऊ, तुझ्या नातवाला नोकरी लागली तर यंदा लगीन बिगीन करणार का नाही? पोरी बिरी पाहायला गेले होते का नाही त्याच्यासाठी? नोकरीवालीच पाहायला त्याच्यासाठी?
नाही हो बाई, अजून वरी पोरी पाहायला नाही गेलो, पण तोच कोणत्या त्या मॅट्रिमोनी का फॅट्रिमोनी साईटवर जाऊन मला मस्त चांगल्या चांगल्या पोरी दाखवते न विचारते, "आबू हे जमल का, हे जमल" म्हणून.
आपल्या वेळी तर तसा काहीच नव्हता रे. आपल्या वेळी तसा काही असता मॅट्रिमोनी, तर या म्हणीले आमच्या घरी काय आणलो असतो मी.
बाप्पा, बाप्पा, मस्त चांगली दिसली असती. पा थोबाड पा आपला, जशी काही इंद्राची परी भेटली असती.
राम राम शामू काका. राम राम. कधी आले तुम्ही? का म्हणते तुमची तयारी चारधाम यात्रेची? चालू आहे ना बापू, कालच नातवाला ई तिकीट, अजून हॉटेलही बुक करून दिलं घरूनच.
हो ना का? आपल्या वेळी तर तसा काहीच नव्हता. कुठे गेला होतास तू सकाळी सकाळी? तुझी माय म्हणत होती का ते धानाच्या पोतावर टरटी झाकायला गेलास म्हणून. कोण सांगलं तुला एवढा शहाणपण? पाय बे वर किती ऊन आहे. कोण सांगला तुला पाऊस येणार आहे म्हणून?
काही नाही गा, मोबाईलवर मेसेज आला होता, विजेच्या आवाजासह मोठा पाऊस येणार आहे म्हणून धानाच्या पोट्यावर टरटी झाकायला गेलो होतो.
अरे अरे श्याम्या, खरोखरच विजा चमकून राहिले, पाऊस येतो की काय?
बरं झालं बापू, तू धानाच्या पोट्यावर टरटी झाकून आलास तर.
बरा झाला बाप्पा मेसेज आला तर, नाही तर माझा सर्व धान खराब झाला असता.
आता हवामानाचं अजिबातच टेन्शन नाही राहिला. वेळोवेळी हवामानाची माहिती भेटत राहते.
शाळेची सुट्टी झाली, शाळेची सुट्टी झाली, शाळेची सुट्टी झाली.
आबा, हा पोरगा शाळेत गेला होता ना, आताच वापस येऊन राहिला. काहून बे सूरज? काहून कुठून शाळेतून पळून येतास का?
नाही गा अबू, मी शाळेतून पळून नाही आलो. आमच्या गुरुजींनी सुट्टी आहे म्हणून सांगितले. का हो का कलेक्टरचे आदेश आहे म्हणे.
आता तर मजाच आहे बे तुझी, दिवसभर खेळत राहशील.
नाही गा अबू, मला ऑनलाईनवरचा अभ्यास करायचा आहे. बाबा, बाबा, मला मोबाईल द्याल बरं? गुरुजींनी मला खान अकॅडमीवरचा स्वाध्याय सोडवायला सांगितलं.